लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिन्नर मुसळगाव औद्योगिक वसाहतीत यशस्वी मिल्क अँड प्रॉडक्ट्स कारखान्यात अन्न आणि औषध प्रशासनानं टाकलेल्या छाप्यात तीनशे चौदा किलोचा भेसळयुक्त पनीर साठा जप्त करण्यात आला. प्राथमिक तपासणीत या पनीरमध्ये आरोग्यासाठी घातक पामतेल, दुधाऐवजी दूध पावडर, वे पावडरचा वापर असल्याचं अधिकारी सांगतात. दरम्यान या कंपनीतून हे पनीर मुसळगाव कारखान्यापासून तीस किलोमीटरच्या परिघातील नाशिक रोडपर्यंतच्या जवळपास पंचावन्न हॉटेल्स, धाबे आणि स्वीट मार्टला पुरवण्यात येत असल्याची धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. नाशिकपासून अवघ्या तीस किलोमीटरवर असलेल्या मुसळगाव औद्योगिक वसाहतीत मीठ सागरे येथील रहिवाशांनी भाडेतत्वावर यशस्वी मिल्क प्रोडक्ट्स हा कारखाना आठ महिन्यांपूर्वी सुरू केलेला होता. या ठिकाणी भेसळयुक्त पनीर तयार होत असल्याची तक्रार अन्न आणि औषध प्रशासनाला प्राप्त झालेली होती. त्यानुसार शुक्रवारी नाशिकच्या पथकानं कारवाई केली. या ठिकाणी पनीर निर्मितीसाठी पामतेल, वे पावडरचा वापर केला जात असल्याचं आढळून आलेलं आहे. त्याच्या चौकशीत गेल्या महिन्यापासून त्यानं पनीर उत्पादन सुरू करून परिसरातील तीस ते चाळीस किलोमीटर अंतरावरील महामार्गालगतच्या हॉटेल्समध्ये त्याचा पुरवठा करत असल्याचं सांगितलंय. याशिवाय काही खासगी वेंडर त्यांनी नियुक्त केलेले होते. त्या माध्यमातून शिंदे, पळसे, चेडी, वावी, पांगरी, माळेगाव, चिंचोली आणि ग्रामीण भागासह नाशिक रोड सिन्नर फाट्यापर्यंत या पनीरचा पुरवठा होत असल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. तर गेल्या सहा महिन्यात पथकानं दिंडोरी रोड, अंबड सिडको, सातपूर आरोग्य विज्ञान केंद्राजवळील परिसरात अशा नऊ ठिकाणी छापा टाकून दहा लाखाचे पनीर नष्ट केले आहे. या पनीरच्या तपासणीत पामतेलाचा वापर स्पष्ट झाला आहे. सर्व व्यावसायिकांवर न्यायालयात खटले सुरू आहेत. गेल्या सहा महिन्यात सदोतीस छाप्यात त्र्याऐंशी लाखाचा पनीर साठा जप्त केल्याची माहिती अन्न औषध प्रशासनाचे सह आयुक्त विवेक पाटील यांनी दिलेली आहे. तर भेसळयुक्त पनीर कसा ओळखावा या संदर्भात अश्वमेध लॅबोरेटरीच्या डॉक्टर अपर्णा फरांदे यांनी काही टिप्स दिलेल्या आहे. कडक पनीर घेऊ नये. चांगले पनीर हे पांढरे शुभ्र आणि मऊ, सहज तार तुटणारे असते. भेसळयुक्त पनीरच्या तेलामुळे रंग पिवळसर जाणवतो, चवही तुरट होते, वास दुधासारखा येत नाही. शक्यतो पॅकबंद आणि मुदतीच्या तारखा तपासून घ्याव्यात. शास्त्रोक्त पद्धतीनं पनीरमधील भेसळ तपासण्यासाठी विशिष्ट रसायने टाकून प्रयोगशाळेत तपासल्यावरच त्यातील घटकद्रव्य समजू शकतात, असंही त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.